Headlines brought to you by Chitale Bandhu.
Marathwada मुक्तीसंग्राम दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी गोंधळ, ओबीसींवर अन्याय होत असल्याची आंदोलकांची घोषणाबाजी, हुल्लडबाजीमुळे हुतात्म्यांचा अवमान, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांकडून अभिवादन, तर बीडमध्ये पालकमंत्री आणि अजित पवारांची हुतात्म्यांना आदरांजली. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीडकरांचं मोठं स्वप्न पूर्ण होणार. अहिल्यानगर ते बीड मार्गावर आजपासून पहिली रेल्वे धावणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज 75वा वाढदिवस. भाजपकडून राज्यासह देशभरात विविध कार्यक्रम. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याही मोदींना शुभेच्छा. पंतप्रधान मोदी मध्य प्रदेशात वाढदिवस साजरा करणार. धारमध्ये पीएम मित्र पार्कची पायाभरणी, तर निरोगी महिला सशक्त कुटुंब आणि राष्ट्रीय पोषण महिना अभियान यासह अनेक योजनांचा शुभारंभ करणार. शिंदेंच्या शिवसेनेनं मुंबई महापालिका निवडणुकीचा नारळ फोडला. कामाला लागून विकास कामांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे नगरसेवकांना आदेश. कोरोना काळात नातेवाईकांना कंत्राट देऊन मुंबईकरांना मारलं, फडणवीसांचा ठाकरे सरकारवर आसूड. कफनचोर कोणत्या तोंडानं मुंबईकरांचा सामना करणार, मुख्यमंत्र्यांचा जळजळीत सवाल. महाराष्ट्रात ऑगस्ट आणि सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे 30 जिल्ह्यात मोठं नुकसान. राज्यातील 17,85,000 हेक्टर क्षेत्र बाधित. कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंची माहिती, सरकार पाठीशी असल्याची ग्वाही. नवरात्रोत्सवापूर्वी वैष्णवदेवीच्या भक्तांसाठी आनंदाची बातमी. 22 दिवसांनंतर तीर्थयात्रा पुन्हा सुरू. भूस्खलनानंतर 26 ऑगस्टला यात्रा पुढे ढकलली होती. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नमस्कार.